आज आम्हाला आमचं राहतं घर सोडावं लागलं. ते का आणि कशासाठी मी यूट्यूब चॅनलवरती सांगितलं आहे. तर ह्याच घरातून आमच्या संसाराला सुरुवात झाली होती. जेव्हा मी लग्न करून आली तेव्हा ह्याच घरामध्ये आली होती आणि इथूनच संसाराला सुरुवात केली. तर येताना फक्त छोटीशी दोन पोती होती, त्यामध्ये पण खूप थोडंसं सामान होतं. तिथून आमच्या संसाराला सुरुवात झाली. खूप थोडंसं सामान. शेजारी ज्यावेळेस आले घरामध्ये त्यावेळेस असं थोडंसं हे केलं की बाबा तुम्ही सामान नाही आणलं, साधा मिक्सर पण नव्हता जवळ. तिथून सुरुवात झाली. त्यानंतरने हळूहळू थोडं का होईना सामान घ्यायला सुरुवात केली. आणि आत्ता कुठेतरी स्वप्न बघत होते, घर असं डेकोर करायचं, तसं डेकोर करायचं. तेवढ्यात आम्हाला हे घर सोडावं लागतंय. ज्यावेळी मी पहिल्यांदा आली होती तेव्हा आम्ही काही हे घर बघितलं नव्हतं, आमच्या ओळखीवरती आम्ही आलो होतो. तर मला पहिल्यांदा तर अजिबात आवडलं नव्हतं, असं खूप गुदमरल्यासारखं व्हायचं खूप काय. पण हळूहळू ह्या घराची सवय झाली आणि मी पण या घरामध्ये रमून गेली होती. आणि तेव्हा असं होतं की आम्ही नवरा बायको सारखं डिस्कशन करायचो, आपल्याला इथं हे ठेवायचे, बाल्कनीमध्ये अशी फुलं लावायची, अशी झाडं लावायची, असं तसं डिस्कशन व्हायचं. पण त्यावेळी पैसेच जवळ नव्हते, त्यामुळे कधी असं वाटलंच नाही की बाबा डेकोरेशनचं सामान घ्यावं किंवा काय घ्यावं. पण आत्ता कुठेतरी परिस्थिती सुधरत होती. स्वप्न रंगवत होते मी, असं सजवायचं तसं सजवायचं, आणि आता घर सोडावं लागतंय. तर खूप वाईट वाटत होतं, तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही. हे घर सोडताना मला खूप रडायला आलं होतं. त्यावरती एक ताईंनी कमेंट केले की आम्ही पण रेंटच्या घरामध्ये राहतो पण अशी नाटकं नाहीत केली. पण हे दुःख तुम्हाला नाही समजणार, ज्यांनी जीव लावलाय त्यांनाच समजणार.